नमस्कार मित्रांनो, आजचा तिसऱ्या भागामध्ये आपण कुठे अभिनय शिकायचा आणि का शिकायचा याच्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. काही जणांचा असा गैरसमज असतो की मला अभिनय येतो किंवा माझ्या ओळखीचा डायरेक्टर आहे, निर्माता आहे, तो मला काम देईल. तर तसं नसतं. खूप प्रचंड पैसा या निर्मिती प्रक्रियेमध्ये लागलेला असतो. मग ती TV serial असो, वेब सिरीज असो, मूवी असो, आणि मिनटा मिनटाचा हिशोब मांडला जातो तिथे. त्यामुळे कोणीही नवोदित ॲक्टर जाऊन तिथे टेक रिटेक करत बसला तर ते त्या निर्मात्याला किंवा प्रोड्युसरला परवडणारं नसतं. आणि म्हणून अभिनय एखाद्या चांगल्या अकॅडमीमध्ये शिकायलाच हवा. आणि पावसाळी छत्र्या जशा उगवतात तशा अनेक अभिनय शाळा, अकॅडमी उगवलेल्या आहेत सध्या मार्केटमध्ये आणि बऱ्याच लोकांची फसगत होते. काही ठिकाणी फक्त अभिनय शिकवला जातो, सेटचा अनुभव, कामाचा अनुभव दिला जात नाही. काही ठिकाणी कामावरती डायरेक्ट ज्युनियर आर्टिस्ट म्हणून पाठवलं जातं, अभिनय शिकवला जात नाही. तर काही चांगल्या अकॅडमीज अभिनय पण शिकवतात आणि त्यांची प्रोडक्शन हाऊस बरोबर टायअप असल्यामुळे सेटवर सुद्धा पाठवतात. अशापैकीच एक अकॅडमीचं नाव मी तुम्हाला सुचवतो, जिथे मी स्वतः अभिनयाचं शिक्षण घेतलं आणि ते मलाही कुठे सेटवरती वगैरे कॅरेक्टरचं याच्यात मी सूट होत असेल तर पाठवतात. अशी आहे एक मराठी माणसाची अकॅडमी, swapnshree Academy. Bhagyashree madam आणि swapnil sir ही अकॅडमी चालवतात आणि जालिंदर कुंभारसारखे प्रतिष्ठित यश डायरेक्टर, प्रतित यश डायरेक्टर ज्याचं मराठीत त्यांचं नाव आहे, ते तिथे शिकवतात. ह्या भाग्यश्री अकॅडमीमध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या, फार काही फी नाही आहे. त्यांचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पाठवतो. तुम्हाला काही अडचण जाणवल्यास मला फोन करा. पण जर खरंच तुम्हाला अभिनयाची आवड असेल तर या अकॅडमीत तुम्ही ॲडमिशन घ्या, तुमचे पैसे वाया जाणार नाहीत. आणि अभिनय ही अशी गोष्ट आहे की 100 लोकं शिकले तर पुढे दोघं जण टिकाव धरतात. ते शेवटी आपल्यावर आहे या क्षेत्रात टिकून राहणं. पूर्ण महाराष्ट्रातून अनेक लोकं, अगदी लहान मुलांपासून 3 वर्षाच्या ते चक्क 75 वर्षाच्या वयोगटापर्यंतची लोकं इथे ॲडमिशन घेतात.
तर आपण जरूर या अकॅडमीमध्ये ॲडमिशन घ्यावं असं मी सुचवतो. तूर्तास आजचा एपिसोड इथेच संपवतो. उद्याच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सरप्राईज काही सांगेन. मात्र ॲडमिशनबद्दल आज जे मी बोललो ते तुम्ही फॉलो करा. बाय.